म्हणजे भाषेतवगड प्रकार असतोय सगळ्यांच्यातला काय मुद्दा राहिला आहे ते शोधून काढायला त्याच्यावर भाषेत करायचं पुन्हा पुन्हा ते जायचं लोकांना कंटाळ काही जण समोर कि लोकसभेत गेलो बाबासाहेब विधानसभेत गेले आणि <laughs> बाबुराव आपडे साहेब सांगते मला सांगूयात हे करून पाहिजे ते करून पाहिजे इथं हे झालं पाहिजे एमआयडीसी आली पाहिजे पाणी खायला पाहिजे आम्हाला तिघांना आदेश आला की आम्ही मैदानात उतरलं पाहिजे आणि मी आधी शब्द दिसतो मी कोणत्याही पक्षात असेल मित्र काही सोडणार नाही मित्रासाठी कुठेही मैदानात उतरणार आता अजून एक मित्र आम्हाला जोडला गेलाय तेव्हा नुसतं विधानसभा इलेक्शन नाही पंचायत समिती आहे झेडपी आहे ग्रामपंचायत आहे पुढची लोकसभा आहे आम्ही सगळी एकत्रच काम करणार एवढं तुम्हाला सा सगळ्या सांगतात ठामपणाने <णगी> सांगतो अरणीय पवार साहेबांचा जो आदेश असेल जयंत पाटील साहेबांचा जो आदेश असेल त्या पद्धतीनं आम्ही सगळेजण काम करू एवढंच तुम्हाला सा सगळ्यांना सांगतो आणि आपल्याला चांगल्या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे प्रलंबित विषय आहेत तालुक्यात एम आय डी सी नाही आपल्या टिंबू मंसालचं पाणी आहे आपली जी महानदीवरती त्याच्यावरती भविष्यात पॅरेजेस झाले पाहिजेत जेणेकरून जास्तीचं पाणी आणून तेज न जा होता लोकांना जास्तीत जास्त दुरुस्ती मेरेवरून तुमच्या आमच्यात कायम गैरसमज केला जातो ज्यांना इलेक्शन लढायचं आहे ती मंडळी कायम नंतर ती माळशिरसवाल्यांनी पाणी आपला आरोग्य चोरत पर्यटनवाल्यांवर आरोप आता मला मागचा इतिहास काय काढत असायच नाही ज्या दिवशी लोकसभेचं मतदान झालं त्या दिवशी लक्षात आलं इथल्या मंडळींना की इथं उलटा कार्यक्रम झालेला आहे मध्ये उलटा कार्यक्रम झालाय आहे मध्ये उलटा कार्यक्रम झालाय एवढी एवढी फेक पडलेली होती चॅनल पण करून टाकला चालू असतो कोण करते कोण राजकारण करते हो की शोधलं पाहिजे ह्यावेळेस त्यावेळेस बाबासाहेब असतील आणि सगळी कळतंकर असतील आणि मोर्चा काढला तिथे आणि तेव्हा एक कुठं होते का आले नाही मोर्चाला आम्ही स्कूट काढला होता सगळ्यांना घेऊन काढला होता तिथं मोर्चा तरी आले नाही म्हणजे फक्त भांडणं लावून द्यायचं काम ह्या मंडळीत लोकांनी आजपर्यंत केलेलं आहे आणि त्या स्वार्थात कुठंतर चुकून निवडून यायचं काम या लोकांनी केलेलं आहे ते सांगेन कारण दोनच मिनिटं राहिलेली आहेत बाराच कायम आहे पाच मिनिट आहे आपल्या भागातला विकास हाच आमच्या समोर एक आव्हान असेल आणि त्या दृष्टिकोनातून काम करण्याचं जबाबदारी बाबासाहेबांची माझी असेल जसं मला निवडून दिलं अनेक चांगल्या फायद्याची गोष्ट आपल्या इथं सुरू होती किसान रेल्वे आपली डाळिब उत्तर भारतामध्ये जात होती पाठीची इथं तिकड जात होती त्या दृष्टिकोनातून मी पहिल्यांदा निवडून आलेल्या सोला तुला डीआरांकडे बैठक घेतली आणि त्यांनी प्रस्ताव तयार केला तो प्रस्ताव आता दिल्लीत पोहोचलेला आहे रेल्वे बोलणार आणि येत्या तीन चार महिन्यामध्ये आपली किसान रेल्वे पुन्हा चालू होणार आहे आणि काय उत्तर भारतामध्ये आधी पर्यंत जाणार ही जी शंभर टक्के खात्री तुम्ही रेल्वे मंत्र्यांना सुद्धा भेटलो रेल्वे चेअरमनला सुद्धा भेटलो त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की नक्कीच ही रेल्वे पुन्हा एकदा सुरू केली जाते अजून इतर प्रश्न जे आहेत मुलांना ती एम आय डी सी ती एम आय डी सी झाली पाहिजे आणि सांगोला तालुक्यातील कृषी प्रक्रिया उद्योग उभे राहिले पाहिजे जिथल्या मुलांनी मोठे उद्योगधंदे त्यात सुरू केले पाहिजेत या दृष्टिकोनातून जिथं जिथं मदत लागेल त्या दृष्टीकोनातून आमची जबाबदारी राहील तिथे प्रयत्न पूर्ण करण्याची आम्ही तुम्हाला शंभर टक्के भाई देतो जसं इलेक्शन संपलं पहिलं पत्र ते पण शासकीय जागेत एम आय डी सी करायचं की माझ्या आणि बाबासाहेबांच्या सहीचं पत्र आणि उद्योग मंत्र्यांचं आणि येत्या वर्षभराच्या आत चांगलं कव्यात्यामध्ये एम आय डी कशी अशी राहिली या दृष्टीकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न होतो अधिक वेळ घेत नाही फक्त एवढंच सांगेन की माझ्या आजोबांची एक शिकवण आहे वेजश्री मुंडे पाटील साहेबांची एक शिकवण आहे ही संयम निष्ठाळ ठेवली पाहिजे आणि आता दिलेला शब्द मोडायच नाही कदापित मोडायच नाही त्याच्यासाठी काही किंमत मोजायची वेळा तरी चालेल मी बाबासाहेबांना शब्द दिला तो पूर्ण काम्याच्या दृष्टिकोनातून आज त्यांच्या प्रचारात उतरलेला आहे आणि दुसरी एक गोष्ट जुजेशिंग मोतीपाटी साहेबांनी माझे तीन नंबरचे जुथे जे एसी मोतीपाटी ते अत्यंत कडक आहेत आणि आमच्या तालुक्याचं राजकारण तुम्ही टी व्हीवर बघितलं असाल माझी उमेदवारी लोक पाहायच्या आधी त्यांची मुलाखती बघितली असती सगळे त्यांचा शब्द हे महाशिवास तालुक्यातले कार्यकर्ते प्रमाण म्हणून स्वीकारतात त्यांनी एक शिकवण दिलेली शंभर कार्यकर्ते असले आणि त्यातले दहा निष्ठावंत असले आणि नव्वद निघून गेले तरी चालेल दहा लोकांना महत्व द्यायचं मा माझी बाबासाहेबांना विनंती आहे तिथे दहा जण आबासाहेबांनी आयुष्यभर जपले सांगायचं तात्पर्य जे नुसतेही राहते प्रत्येक इलेक्शनला त्या कार्यकर्त्यांना तुम्ही पाठबळ द्या त्यांच्या मागे उभा राहा तात्पुरते येते स्वतःच्या स्वार्थासाठी येते असे लांब ठेवा जी चटणी भाकरी करून घेऊन येते त्याला मोठा करा ती नक्कीच आयुष्यभर तुम्हाला सोडणार नाही एवढं लक्षात ठेवा तुम्ही मला खात्री Продолжение yeah.